सध्या संपूर्ण भारतात एकाच नावाची चर्चा चालू आहे आणि ते नाव म्हणजे भारताची स्टार महिला क्रिकेटपटू जेमी महा तिच्या डोळ्यातील जेमिमाच्या होते पण त्या पाठीमागे काहीतरी कारण तिचा तो दुःखमय संघर्षमय प्रवास काय वाहता तेच आपण बघणार आहोत जेमिमाचा जन्म पाच सप्टेंबर दोन हजार दोन रोजी मुंबईच्या भांडोपी येथे एका सर्वसामान्य कुटुंबात झाला तिचे वडील एका शाळेत क्रिकेट कोच म्हणून काम करत होते त्यामुळे तिचे प्राथमिक शिक्षण तिच्या वडिलांच्या शाळेत झाली त्यानंतर तिच्या वडिलांनी या, या शाळेत मुलींच्या क्रिकेट संघाची स्थापना केली तिच्या वडिलांकडेच तिनं क्रिकेटचे प्राथमिक शिक्षण घ्यायला सुरुवात केली हळूहळू जिमिमाने वयाच्या चौथ्या वर्षापासून हंगामी क्रिकेट खेळायला सुरुवात केली मुंबईतील आझाद मैदान ओवळ मैदान क्रॉस मैदान या ठिकाणी तिची प्रॅक्टिस सुरू असायची वयाच्या बाराव्या वर्षी मुंबईच्या अंडर नाईन्टी टीम मध्ये तिची निवड झाली पुढे तेवीस वर्ष खालील आणि वरिष्ठ संघाकडून तिनं मुंबईचं प्रतिनिधित्व केलं मुंबई संघाची कॅप्टन व्हायची तिला संधी मिळाली आणि चमकदार कामगिरी करत भारताच्या टीम मध्ये तिने स्थान मिळवलं मार्च दोन हजार अठरा वन डे मध्ये तिचं प्रदार्पण झालं आणि हळूहळू क्रिकेटच्या तिन्ही फॉरमॅटमध्ये मध्ये तिनं तिचं पक्कं स्थान केलं पण दोन हजार बावीस मध्ये न्यूझीलंड विरुद्धच्या मालिकेत तिला ड्रॉप करण्यात आलं तेव्हा तिला वाटलं होतं की आता बाद झालं ती क्रिकेटला रामराम करणार होती पण तिने वडिलांचा चेहरा समोर आणला कारण तिच्या वडिलांनी तिला खेळाडू बनवलं होतं तो निर्णय तिनं बदलला आपल्या खेळावर भरोसा ठेवला त्याच काळात तिच्या वडिलांवर गंभीर आरोप झाले मुंबईतील सर्वात जुन्या क्लब पैकी एका असलेल्या खार जिमखाण्यामध्ये जमिमाचे वडील क्लब परिसराचा वापर धार्मिक कार्यासाठी करत आहे तसे त्यांच्यावर धर्म परिवर्तनाचे आरोप करण्यात आले त्यानंतर खार जिमखाना क्लबने जमिमाचे तीन वर्षाचे मान सदस्यत्व तात्काळ रद्द केलं वडिलांवर झालेल्या आरोपामुळे जमिमाला मोठा धक्का बसला होता पण तिने तिच्या ध्येयाकडे दुर्लक्ष केलं नाही ती मेहनत करत राहिली आणि दोन हजार तेवीसच्या पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात जेमिमाने जबरदस्त खेळी केली शेवटच्या दोन चेंडूवर सलग दोन चौकार ठोक धोनी स्टाईल विजय मिळवून दिला तसेच आपलं अर्धशतकही पूर्ण केलं वयाच्या बावीसाव्या वर्षी जेमिमाने आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू म्हणून आपली ओळख जगभर निर्माण केली तिची तीच ओळख पुढे टी ट्वेंटी इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये मिताली राजनंतर सर्वात वेगवान एक हजार धावा पूर्ण करणारी ती दुसरी भारतीय महिला ठरली आणि आज तिनेच ऑस्ट्रेलियाचा धाव उढवत भारतीय क्रिकेट संघाला तिसऱ्यांदा वर्ल्ड कप फायनल मध्ये पोहोचवलं या दिवसासाठीच तिच्या वडिलांनी तिला खेळाडू बनवलं होतं आणि या दिवसासाठीच जेमिमाने बॅट हातात घेतली होती विजयाच्या त्या क्षणी दोघांनाही भावना आवरल्या नाहीत वडिलांना मिठी मारल्यानंतर जेमिमा आपल्या आईच्या कुशी शिरली आणि अश्रूंना वाट मोकळी करून दिली या सगळ्या बाबत तुम्हाला काय वाटतं तुमची मतं प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशात माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी वेद डॉट कॉम ला सबस्क्राईब करायला विसरू नका